आणि आपला एक नसीब आहे की या सह्याद्रीमध्ये आपला जन्म झाला आहे. आणि आता वाटलं रस्ता संपला आहे, रस्ता तर अजून पण वरती आहे. तेव्हा कसलं भारी वाटतंय. एवढं चढलं की आता पोचूनच. एकदम शुद्ध बिसलरीसारखं पाणी लागतंय वरती. आता बघा कसला जबरदस्त व्ह्यू येतोय. बघा इकडं हे काय काय ते असं पळत चाललंय. जय शिवराय भावांनो. तर आज आपण गोदावरी आईकडे जाणार आहे. वरती गुहा आहे मस्त, खूप जबरदस्त आहे. आणि आता थोडं आपण गावावरून थोडं वरती आलोय. वरचा व्ह्यू बघा कसला जबरदस्त. तिकडे दोमधरण आहे, आपण वरती चाललोय. आता खूप मजा येणार आहे पुढं. इकडचा व्ह्यू पण खूप जबरदस्त आहे. आणि तिकडून असं वर एकदम वरती गेला ना, पूर्ण महाबळेश्वर बिबळेश्वर खूप जबरदस्त दिसतो. हो, तर अजून थोडं वरती आलोय. तेव्हा तिकडं बघा हे आपलं दोमधरण दिसतंय. तिकडं वरती इकडं क्षेत्र महाबळेश्वर आहे, दिसत ना. इकडे एक एटेस पॉईंट आहे वरती. वरती जाऊन पण तुम्हाला दाखवेन. बघा कशी पाय वाट आहे स्ट्रेट.
वरचा.
आता इथे थोडं थांबलोय. इथं बघा हे आंब्याचं झाड आहे वरती. थोडं रेस्ट घेतली. अजून आपल्याला खूप वरती जायचं आहे. इथं पण कसं जबरदस्त वाटतंय की सुकलेली झाडं. काय नाही उगतील वापस. एका वरती आलो. इकडं पूर्ण अशी वाकडी तिकडी वाट आहे, सरळ वाट नाही. आपण बघा पहिलं ते खालती बघितलेलं तिकडं डॅम. आता बघा, आता जरा एकदम क्लिअर दिसतोय, पाणी पण दिसतंय बघा वरती. थोडं झूम करतो. ते बघा, पहिलं दिसत नव्हतं पहिलं पाणी पण. आता बघा एवढ्या वरती आलोय, अजून खूप जायचं आहे वरती. बघा आता इथं सगळी झाडं लागतील, सगळी करवंदाची इकडून चालू झालं आहे. दाखवतो करवंद इथं कुठं. हे बघा, बघा छोटी छोटी असून ते अजून अजून खूप येतील, अजून पुढं खूप झाड आहे. हे बघा अशी पूर्ण दगडी वाट आहे. खूप टाइमपासून चालतो वाकडं तिकडं, अजून खूप चालायचे. जरा आता वरती आली इथं जरा थांबलेलो. तेव्हा इथं झाड करवंदाचीच पूर्ण ही सगळी झाड आहेत इथं.
हे बघा आता जवळ चालू आहे आता. हे बघा एकदम छोटी वाट आहे. आणि थोडं बरं पण नाही वाटत आहे, तरी पण आलोय, कारण का सात वर्षानंतर आत्ता आलोय मी आणि वरती जायला खूप एक्सायटेड आहे पण आहे त्यामुळे. आणि थोडं असं तुम्हाला बोलण्यावरनं पण असं वाटत असेल स्टार्टिंगपासूनच सुरू केलं त्यापासून, पण तरी खूप एक्सायटेड आहे. चालतोय खूप टाइम झाला.
अजून इथे
अजून पिकायची बाकी आहे ते बघा, सगळी कच्ची आहेत. आणि बघा इथे पिकलेली. इकडे याला रानचा मेवा बोलतात या फळाला, करवंद आहे ती, पण माहितीच असेल असं पण. हे बघा इथं खूप सारी आहे ते बघा, इथं बघा गट्टाचा गट्टाच आहे पूर्ण. हे बघा असलं जवळ, हे आता पिकतील आता, खूप आहेत बघा इकडं. एक खाऊन बघतो कसं लागते, थोडं आंबट टाईप तर चांगलं लागते पण खायला. कशी काटे आहेत बघा. आणि एक अजून एक गोष्ट आहे की हा जो रानमेवा आहे ना, हा फक्त आपल्या महाराष्ट्रातच जास्त भेटतो, बाकी कुठं भेटत नाही. रानमेवा म्हणजे ते आपले करवंद आपण पाठी खाल्लं ना, ते आपल्या महाराष्ट्रातच ते जास्त क्वांटिटीमध्ये उगलं जातं, ते पण असे जंगलाच्या जागी जास्त. इकडे सगळे प्राणी पण आहेत, चित्ता आहे, चित्ता आणि हरिण पण आहे. आता हरिणचं पण एक शूट दाखवतो पावसाळ्या टायपाचं, ते पण बघून घ्या. हा बघा हा ओढ आहे, ओढ्याची इथं आलोय. इथून सगळे डोंगरातलं पाणी आहे ना, पावसाळ्या टायमाला इथून खाली जातं. अजून हे एकच नाही, अजून खूप आहेत, तरी आता हे भेटलंय म्हणून इथं दाखवतो. चालायचा रस्ता बघा कसं आहे, कोकणा झोपडी, समजत नाही कुठून जायचं. तरी कसं अरे मोबाईल पण स्टेबल करतो, गोप्रो नाही आपला, आपला मोबाईल आहे. गिम्बल पण असतं ना तर भारी व्हिडिओ, म्हणजे हल्ली पण नसते थोडी पण व्हिडिओ. ठीक आहे असून दे, घेऊ काहीतरी गिम्बल पण घेऊ, पेक्षा आयफोनच घेऊ काहीतरी. नक्की यूट्यूबला एक चांगला सपोर्ट भेटला ना मग कसं लवकरात लवकर आयफोन पण झालं की एकदम चांगलं वाटतंय.
ही सह्याद्री कसली जबरदस्त आहे. अजून वरती तुम्हाला जबरदस्त व्ह्यू दाखवीन. आणि आपला एक नशीब आहे की या सह्याद्रीमध्ये आपला जन्म झाला आहे. तर थोडं बरं वाटायला लागलं वरती आलं की. तिकडं जायचं कसा व्ह्यू वाटतं. इथं सापही व सगळी येतात इथं जंगलामध्ये. अजून पण दिसला नाही, दिसला पाहिजे कुठेतरी. हे बघा कशी अशी वाकडी तिकडे वरपर्यंत. थोडं इथं मोबाईल ठेवतो, नाही तर खालीच जाईन, ब्लॉगच म्हणेल. तेव्हा कसलं भारी वाटतंय. एवढं चढलं की आता पोचूनच जाऊ. हे बघा. एक पप्पा ते इकडून झालं, मी तिकडून असं थोडं घुमून असं इकडून आलो. इकडून चढणं थोडं मुश्किल आहे. पप्पा इकडून आलं. अजून आपल्याला जायचं वरती घुमायचं. आणि आता वाटलं रस्ता संपला आहे, रस्ता तर अजून पण वरती आहे. तेव्हा अजून तो वाकडा तिकडे आहे, स्ट्रेट आहे. अजून खूप चालायचे, अजून खूप चालायचं इथं.
बस हवा निकल गई.
तर मित्रांनो, आता तुम्ही ज्या गोष्टीची आतुरता बघत होता आणि तुम्ही आणि मी आता आता पण तिकडं पोचलोय. आणि धरण पण बघा कसलं जबरदस्त दिसतंय. थोडं झूम करतो. कसला व्ह्यू जबरदस्त. अजून ही ही कडा चढून पण नाही ना कुंबळजाईचं मंदिर आहे. इकडून असं वरती असं कडा चढून जायला लागतं तिकडं. इथं गोदावरी आईचं मंदिर आहे इकडं. हे बघा कसली जबरदस्त आहे. हे बघा कशी. तर इकडे आहे ना, तिकडे पाणी जमा होतं आणि तिकडून येतं झरा आहे, झऱ्याचं पाणी तिकडून निघतं बाहेर आणि इकडं पाणी जमा होतं. कसली आहे बघा, किती जबरदस्त आहे. हे बघा कशी तिकडून पाणी येतंय. आणि हे पिण्याचं पाणी आहे. बघा किती साफ आहे. ते घंटी हे बघा, हे सगळे देवांचे स्थळ आहेत इकडं. तसं जे कुंकू लावलेले आहेत ना ते.
काय इकडचं पाणी पितोय, कसं लागतंय, खूप मस्त लागतंय आणि पूर्ण एकदम थंड थंड एकदम वरती एकदम शुद्ध बिसलरीसारखं पाणी लागतंय. जबरदस्त दिसतंय जरा. अजून इकडचा तो व्ह्यू बघ. इथून वरती जायसाठी वाट आहे, इथून पाय सरकले डायरेक्ट खाली जाणार. इथून म्हणा असं कमी हाईट वाटते पण खूप हाईट आहे, खूप वरती आहे आपण डोंगराच्या. बाकी तर तिथं दिसतंय का तेवढं तेवढं आपण इथं या, या लेवलला आहे. तिकडं बघा पूर्ण महाबळेश्वर बिबळेश्वर, तिकडं केटेस पॉईंट आहे, हत्तीसारखं चिन्ह, ते पण दाखवतो इथं मी साईडला. आणि ते धोमधरण. आता बघा कसं पाणी दिसतंय, आता एकदम क्लिअर दिसतंय बघा. अजून झूम केला असतं नको. आणि तिकडून पाणी सोडतात, फाटल अजून. आणि तिकडं आमचं गाव, ते पण दाखवतो गाव. आणि आता कुंबळजाई इकडं आपण जाणार आहे खालच्या वाटाने वापस तिकडून थोडं वरती, इकडून पण जाऊ शकतो, थोडं अवघड आहे इकडून. आता आपण घुमून जाणार आहे. चला किंवा इकडचा एकदम शांतपणे एकदम आवाज आहे का पक्ष्यांचा. वाटेने गेलेलो ना तिकडून आपण त्या साईडला गेलेलो, तर या वाटेने आपण इथं कुंबळजाईच्या मंदिराकडे जाणार आहे. तर मग आता आपण ज्या वाटेने चाललोय ना ती वाट कमळगडाकडे पण जाती. हा का बघा, इकडे कमळगड बघा कसं दिसतंय ते बघा.
काय त्याचा पण एक पिक्चर इथं साईडला दाखवतो, मोबाईलमध्ये बरोबर दिसत नाही. हे बघा आता आम्ही डोंगराच्या दुसऱ्या साईडला आलोय. इकडं बाई इकडचं गाव आहे आणि बघा तिकडं आपलं कमळगड, ते त्या साईडला मी दाखवलं ना पहिलं, ते त्या साईडनं होतं. आता आपण या साईडला आलोय. हे आता जांभली खोरं आहे, खूप वरती आलोय आणि त्यामध्ये घुमलो पण त्या साईडनं या साईडला आलोय. इकडून कडा चढलो असतो तर पटकन आलो असतो, पण थोडासा घुमून आलोय. तर आता आपण आलोय आता कुंबळजाई देवीच्या मंदिराच्या इथं. बघा कुंबळजाई इकडचं कसं हे बघा मंदिरामध्ये. हे बघा आमची कुंबळजाई देवी, बाजूला पण देव आहेत. कसं आहे. आता गावाकडे जातो खाली. बघा आता आपण वरती आलो, तिथं खालती देवीचं मंदिर होतं, आपण ते खालती बघितलं ना गोवा. आता वरती आलोय एकदम वरती. आता बघा कसला जबरदस्त व्ह्यू येतोय. ही वाट बघा कशी केवढी, लगेच इथून खाली गेलं की एवढीशीच वाट आहे. हात चप्पल पण हातात घेऊन चाललंय. तेव्हा तिथून आलो. हे बघा इकडं रानमेवा वापस भेटला. इथं खूप सारे पिकले, बाकी जागी सगळे कच्चेच आहेत जास्त करून, इकडं पिकलेले भेटले. हे बघा इथं खूप काटे लागते त्याचे. हे बघा बघा इकडं हे काळे काळे, इकडं पण. ते बघा मित्रांनो वांटर, ते बघा माकडं, तिथं पण आहेत बघा झाडं. ते बघा ते असं पळत चाललंय.
हे वडाचं झाड आहे ना, त्यामुळे इकडं माकडं आलेले आहेत. तिकडचं ते फळ असतं ना लाल लाल, ते खायला आलेले. आता गेली तिकडं ती सहा सहा सात होती माकडं, त्या साईडला गेली. तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जय शिवराय.